नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन मोठ्या मागणीबाबत आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी अनेक मागण्या ह्या अद्यापर्यंत प्रलंबितच आहे. यावर कोणत्याही सरकारकडून निर्णय घेतला जात नाही. अशा कोणत्या मागण्या आहे ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. जुनी पेन्शन योजना. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्याकडून जुनी पेन्शनची मागणी बऱ्याच दिवसापासून केली जात आहे, परंतु सदर मागणीवर अद्यापर्यंत तोडगा काढण्यात आला नाही. कारण जुनी पेन्शन सारखी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला आहे. परंतु या दोन्ही नवीन पेन्शन प्रणाली अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे मिळत नसल्याचे कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनाच पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याची मागणी होत आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी पुन्हा एकदा चर्चेत येत आहे, कारण देशात केंद्र सरकारसह पंचवीस राज्य सरकारने निवृत्तीचे वय हे साठ वर्ष केले आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी होत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना आणि सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.